शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. माहेरी आजचा दुसरा दिवस. मस्त आहे बघा इकडं, निवांत वातावरण आहे. हे आंब्याचे झाडं चार, आता नवीन आंब्याची झाडं लावलेत. हे नारळाचं झाड लावले आणि गेल्या वेळेस दाखवलेलं तुम्हाला शेवग्याची झाडं. हे एक शेवग्याचं झाड आहे. शेंगा भरपूर आलेत, पण आता मोठ्या मोठ्या झालेत, त्यामुळं नाही काय एवढं असं खास नाही. नारळाची दोन झाडं आहेत मस्तपैकी. सो आता मी आले इकडं धुणं धुवायला. इथं म्हणलं आता दिव्या आणि आई आतलं किचनमधलं काम करते, म्हणजे स्वयंपाक झाडू वगैरे पोरांना वगैरे खायला घालायचं ते काम दोघी करायला लागलेत. म्हणलं तुम्ही आतलं बघा, तोपर्यंत मी सगळ्यांचं धुणं वगैरे धुवून वाळत टाकून सगळं करते म्हणलं. आणि सगळ्यांनी मिळून कामं केली की नाही, वाटून कामं घेतली केली की सगळी निवांत बसायला रिकामे. मग ते पण होऊन जाते आणि पटकन पटापटा आवरते पण सगळं. एकाच्याच अंगावर सगळं टाकून काय चालत नाही. सो आता मी धुणं धुणार आणि त्या दोघी आतलं किचनमधलं बघणार, कारण का त्यांच्या स्वयंपाकाचं आपल्याला काय माहिती नसते. आधी माहेरचं माहिती होतं पण आता विसरलं. आता म्हणलं स्वयंपाकाचं तुमचं तुम्हीच बघा, मी काय बघत नाही. सो पपईचं पण झाड आहे, पपया पण लागलेत बघा, आता छोट्या छोट्या पपया लागलेत. सो व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फेसबुकला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. जय शिवराय.